नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या तीस सप्टेंबर रोजी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान कातरखटाव फाटीवरती अं, मानेवाडी ग्रामस्थांनी आयोजित केले. तर या मैदानाच्या नियम व अटी कशा रीतीने असणार आहेत, अं, मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे आणि आता मैदानाची अं, स्थिती काय आहे पावसाची वगैरे, ते संपूर्ण आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
रमेश नथुराम माने.
बर, कशा निमित्त हे मैदान आयोजित केले गेले?
नवरात्री उत्सवानिमित्त आमचं दुर्गामाता केसरी बैलगाडीचे
बर, अ, या फाटीवरती यापूर्वी अ, किती मैदान झाले तुमचं?
या पट्टी कातरखटावचं विठ्ठल केसरी झालेलं आहे.
अच्छा,
अं, परत कातरखटाव दोन ते आदतचं एक झाले आणि ओपनचं बी झाले, दुसऱ्याचं पण झालंय.
बर
मागील वर्षी आमच्या गावचं बी झालेलं आहे.
बर. आता सध्या अ, मैदानाची स्थिती काय आहे, कारण पा- वातावरण कशा पद्धतीचं आहे, कारण अ, आसपासच्या भागामध्ये संपूर्ण पाऊस सुरू आहे, अ, कशा पद्धतीने आता स्थिती आहे?
आताचे सध्या स्थिती अगदी कटनाचं आपलं ग्राउंड आहे, म्हणजे बैलगाडीचं फाटी, त्यामुळं बैलगाडी मालकासनी एक नम्रती विनंती आहे की आपल्याला आपल्या बैलाला कुठल्याही प्रकारचं की ही काही होणार त्रास होणार नाही आणि कठीण फाटी असल्यामुळं पाऊस जरी झाला तरी आपल्या म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही.
हा, बर बर. अ, आता मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियम नियमवाटीनुसार होणार आहे का?
हो, अखिल भारतीय यांच्या नियमानुसार आमचं मैदान होणार आहे.
बर. अ, मैदानाचा अ, आता शासकीय परवानगी कुठपर्यंत आली कसं काय?
आता सगळे परवानगी मिळाली आहेत, आता प्रांताची परवानगी भेटलेली आहे.
बर.
फक्त मुलगा तिकडे गेलेला आहे, तो आला की तुम्हाला सगळ्या ग्रुप मार्फत ते पाठवली जाईल.
हम्म. बर, किती वाजेपर्यंत आम्हाला अ, परवानगी पाहायला मिळेल?
एका एका तासापर्यंत मिळेल तुम्हाला.
बर. अ, मैदानाची अ, अ, जी अ, नोंदणी आहे ती सुरू आहे का आता सध्या?
हो, चालू आहे, सुरू आहे.
बर, किती अ, मला वाटतं उद्या मैदान आहे, आज किती वाजेपर्यंत नोंद राहील?
आज साडेआठ पर्यंत आम्ही नोंद घेणार आहे.
हम्म, साडेआठ वाज वाजेपर्यंतच नोंद राहणार आहे, म्हणजे जवळपास आता सध्या फक्त सहा ते सात तास राहिलेत नोंदणीसाठी.
हो हो,
अ, या मुलाखतीच्या माध्यमातून बैलगाडी मालकांना चालकांना काय आवाहन करा नोंदणी संदर्भात?
लवकरात लवकर सगळ्यांनी नोंदी करून घ्याव्या, कारण साडेआठच्या पुढे आम्ही लॉट पडणार आहे.
बर.
साडेआठ पर्यंतच नोंद घेतली जाणार, साडेआठच्या पुढे एकाची नोंद घेतली जाणार नाही. आम्ही जेवढी बी नोंदी होतील त्यानुसार आम्ही लॉट पाडले जातील.
बरेच अ, लांबून बैलगाडी मालक अ, येणार आहेत. तुम्ही पण दादा मागाशी म्हणला की अ, छत्रपती संभाजीनगर वरून कॉल झाले तुम्हाला, कोकणातून कॉल झाले.
हो, झाले.
तर अ, जर समजा इन केस एखादा बैलगाडी मालक आज आले तर त्यांचं अ, राहण्याची किंवा खाण्यापिण्याची सोय करण्यात येणार आहे?
मंडळातर्फे व्यवस्था केली जाईल,
बर, अ, म्हणजे अ, जे कोण बैलगाडी मालक आधी येतील त्यांची सोय केली जाईल.
केली जाईल, केली
बर, त्यांनी फक्त अ, कमिटीशी कॉन्टॅक्ट करावा.
कॉन्टॅक्ट केला पाहिजे.
बर, नमस्कार भाऊ, काय सांगाल, तयारी कितपत झाली मैदानाची?
नमस्ते.
ज्या ठिकाणी आपण उभा आहे ते ठिकाण म्हणजे जिथं कात्रेश्वर केसरी, जानाई केसरी, महालक्ष्मी महालक्ष्मी केसरी मैदान झाली होती ती कातरखटावची फाटी. ह्या फाटीचं एक पहिल्यापासून जेव्हापासून मी ग्राउंड तयार केलंय तेव्हापासूनचा एक इतिहास आहे की उभा पाऊस असेल तर इथं मैदान होतं. मुळात एक आहे की माण खटाव हा दुष्काळी भाग होता. मान्य आहे की आता पाऊस भरपूर आहे, परंतु हा मुंबईला पाऊस चालू असल्यामुळे इकडे पावसाचं प्रमाण अतिशय कमी, म्हणजे पूर्ण पाऊस बंद आहे. अगदी मी स्वतः बैलगाडा मालक आहे म्हणून सांगतो की अगदी फाटीवर सुंदर असं नियोजन केलंय मानेवाडीकरांनी. मानेवाडीकर आणि कातरखटाव काय असं वेगळं नाहीये, दोन्ही गावात फक्त दोन किलो दोन ते तीन किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे कातरखटाव फाटीवर आतापर्यंत भरपूर मैदान झालेत, त्यामुळे या ग्राउंडची कसलीही शंका नाही. आणि आता जेवढ्या माग मैदानाला जेवढं सुंदर नियोजन केलं त्याच्यापेक्षा सुंदर नियोजन याने मानेवाडीकरांनी केलंय.
बर
कुठल्याही प्रकारचा पाऊस नाहीये. होता होईल एवढ्या सगळ्या बैलगाडी मालकांनी गाडी नोंद करून सहकार्य करा. मैदानी शंभर टक्के होणार. अगदी आमच्याकडे दीडशे गाड्या झाल्या तरी आम्ही ते तेवढ्या दीडशे गाड्या पळवू, कारण मैदान हे आमचं दरवर्षीच आहे. त्यामुळे असं नाहीये काय की उगी ऐंशीच गाड्या आलेत किंवा शंभरच गाड्या आलेत मग कॅन्सल झालंय मैदान. मैदान कॅन्सल होणार नाही, मैदान हे होणारच.
बर मैदाना दिवशी अ, पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत का दिवसभर?
हा, त्यांना फोन करून सांगितलेला आहे.
बर.
एक डॉक्टर इथं असतील मैदानात.
बर.
आणि मुळात हे काय बरेच आता मैदानाच्या माहितीसाठी माझा नंबर आहे, तर बैल बरेच बैलगाडी मालक मला ओळखतात. मी एकच सांगेन फक्त की मैदानात कुठलीच अडचण येणार नाही.
हं.
आणि विषय फक्त पावसाचा होता, कारण बरेच आतापर्यंत मला एक साठ सत्तर फोन आले असतील की पाटील पाऊस आहे का म्हणून. मी बैलगाडी मालकांना एकच सांगेन की कसल्याही प्रकारचा पाऊस नाही आणि हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळं पाऊस जरी मागं चालू असेल तर पुढं कसलाच पाऊस नाहीये.
बर. अ, मैदाना दिवशी ॲम्ब्युलन्स इथं अ, उपलब्ध असणार आहे?
कातरखटाव सरकारी दवाखान्यात आम्ही तसं सांगितलंय, एक अँब्युलन्सची सोय केली आहे.
अच्छा. बर.
पशुवैद्यकीय डॉक्टरांना इथल्या कातरखटाव मधल्या सांगितलंय, ते इथं हजर राहतील. त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही. आतापर्यंत कुठलीही मैदानाला अडचण आली नाही, इथून पुढे येणार नाही.
हं. बर. अ, आता बरेच लांबून लांबून बैलगाडी मालक येणार आहेत, त्या- त्यांची सर्व अ, राहण्याची सोय वगैरे केली जाईल?
हो, राहण्याची अगदी आमचा मोठा गोठा आहे. ज्या बैलगाडी मालकांना अगदी पेडगावचं हिंद केसरी मैदान होतं सुनील मोरेचं, त्यावेळेस आपण ग्रुपवर सगळ्या टाकलं होतं. ज्या बैलांना लांबून येणाऱ्या बैलांना राहण्याची अडचण आहे त्यांनी बॅनरवर वैभव पाटील म्हणून नाव आहे, फोन करू शकताय, तुमची राहण्याची सोय केली जाईल. मैदानामध्ये पाण्याच्या दोन टँकरची व्यवस्था पण केलेली आहे.
बर. मैदानाच्या आसपास जरा अ, शेती आहे थोडी, तर त्या शेतकऱ्यांचं अ, काय म्हणजे अ, विरोध वगैरे नाही?
जिथं जिथं शेती आहे तिथं आम्ही सोन्या मंडप आहेत गुरव त्यांना सांगितलंय ऑलरेडी तिथं बॅरिकेड करून द्या म्हणून सांगितलंय.
हा. अच्छा. बर.
आणि आणि आम्ही त्याही शेतकऱ्यांना सांगितलं एखाद्या साऱ्याचं नुकसान झालं तर काय असेल ते तुमच्या एखाद्या साऱ्याचं नुकसान भरपाई देऊ आम्ही.
बर. आता पर परमिशन आम्हाला एक्झॅक्ट किती वाजेपर्यंत पाहायला मिळेल?
अं, एका अर्ध्या तासात तुम्हाला परमिशन सगळ्या ग्रुपवर सोडली जाईल.
बर.
अगदी मलाच भरपूर ग्रुप ऍड आहेत, सगळ्या ग्रुपवर परमिशन सोडली जाईल.
बर. अ, आता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना काय आवाहन करायला या मुलाखतीच्या माध्यमातून?
मी अं, दोन मुलाखती झाल्या, त्या मुलाखतीला नव्हतो, परंतु या गावची एक मुलाखत मी काल बघितली. अं, तर जे महिलांना सुद्धा जी उत्सुकता आहे की अगदी काही महिला म्हणल्या मथुर यावा, काही महिला म्हणल्या बकासूर यावा. शेवटी आज बैलगाडी क्षेत्र हे पाक अगदी घरात स्वयंपाक करणारी महिला सुद्धा बैलगाडी क्षेत्र बघते, याच्यामुळे एक समजतंय आपल्याला. अगदी महाराष्ट्रात एक उत्कृष्ट मैदान घेतलं आपल्या उर्मिला ताईंनी. तसंच माझी इच्छा आहे की ह्याही मैदानात ह्या गावच्या महिलांनी बऱ्यापैकी सहभाग घेतलाय. तर मी जेवढ्या बैलगाडी क्षेत्रात जेवढे मोठे नामांकित बैल आहेत किंवा अगदी गोरगरिबांच्या अगदी चटणी भाकरीचा अगदी घरणिकीचा राजा असू द्या, मी सर्व बैल मालकांना विनंती एकच करेन की मैदान हे सर्व बैलगाडी मालकांसाठी आहे. पैसे कमवण्यासाठी हे मंडळ कधीच मैदान घेत नाही. मागच्या वर्षीचे त्यांनी राहिलेले पैसे सुद्धा या वर्षी तसेच ठेवलेत का तर जरी गाड्या कमी आल्या तर कुठलाही तोटा न होण्यापेक्षा हे बक्षीस जे मागच्या वर्षी राहिले ते या वर्षी म्हणजे देता येईल. त्यामुळं असं काही नाहीये की गाड्या कमी आल्या म्हणून मैदान कॅन्सल होईल. मैदानाची परमिशन झालेली आहे, मैदान हे उद्या शंभर टक्के होणारच.
मैदान हे सकाळी किती वाजता चालू होईल?
मैदान सकाळी साडे नऊ वाजता चालू होईल.
बर, आणि फायनल ही उजेडाच्या आत घेण्याचा प्रयत्न कसा राहील?
नव्याण्णव टक्के साडेतीन ते चार वाजेपर्यंतच फायनल होईल, एवढे आम्ही गॅरंटी देऊ.
बर
आम्ही मोरे सरकारांना, गणेश तांबेंना सुद्धा सांगितलंय की दहा दहा गट खाली गेले तरी चालतील, जेवढं होता होईल एवढं लवकर मैदान घेऊ.
बर बर
कारण एक तो बरीच मैदान आता पावसामुळे कॅन्सल झालेत, त्यामुळं ह्या मैदानाचा लाभ घ्यावा मी एवढंच सांगेन.
बर धन्यवाद दादा. जय दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाविषयी? अं, बरेच वर्षाची परंपरा आणि पारंपरिक मैदान आहे.
हे आमचं दरवर्षी मैदान असतं, पारंपरिक मैदान असतं.
हा.
पाठीमागं बी मैदान आमचं एकदम छान प- झालंय. कोणाला काही म्हणजे इजा नाही झाली, ते काय नाही काय नाही झालेलं.
अं, आणि विशेष म्हणजे अं, बक्षिसांची पण लय लूट करण्यात आले म्हणावं लागेल या मैदानामध्ये.
हा, पाठीमागं
एकूण किती बैलगाडी मालक ब- गुलालात पा- पात्र राहणार आहेत?
बघा की चौदा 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 म्हणजे अठ्ठावीस बैल मला गुलालात राहणार आपल्या इथे. आपण क्वार्टर फायनल ठेवलेला आहे आणि फायनल आणि क्वार्टर फायनल आहे आपल्या इथे.
हम्म. आता अं, बक्षिसांची अं, अं, कशा पद्धतीने रचना असणार आहे एक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत?
आपलं प्रथम क्रमांक बक्षीस आहे ना ते एक लाख रुपयाचं आहे, द्वितीय आपलं एकाहत्तर हजारचं आहे, तृतीय एकावन्न आणि चतुर्थ क्रमांक एकतीस, पंचम क्रमांक एकवीस, सहावा क्रमांक पंधरा हजार आणि सातवा क्रमांक अकरा हजार रुपये.
हम्म. बर
आणि आपले क्वार्टरचे बक्षीस पाच तीन दोन दोन असे आहेत.
बर अशी बक्षीस ठेवण्यात आलेत आणि क्वार्टर फायनल पण ठेवलेलं आहे म्हणावं लागेल.
हा, क्वार्टर फायनल, हा क्वार्टर फायनल पण घेणार आहे आम्ही.
क्वार्टर फायनल होणार? बर, अं, आता सध्या काय पावसाची स्थिती काय आहे आता सध्या?
आता बघा तुम्ही तुमच्या काय तुमच्या मार्फत आपण दाखवूच, ऊन पडलेलं आहे, फाटी एकदम कडक झालेली आहे, म्हणजे चिकून नाही काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित आहे पळण्यासाठी फाटी, काही सुद्धा कोणालाही काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म. बर बर अं, एकूण पल्ला किती आहे आपला?
आपला एकूण पल्ला साडे नऊशे फूट पल्ला आहे.
बर, अं, फाटीतलं आतातलं स- अं, सर्व फाटीतलं अंतर किती आहे?
फाटीतलं अंतर पूर्ण पंधरा फुटाचं आहे.
बर, सुट्टीला किती एका वेळेस किती गट थांबवू शकतात?
अं, खाली आपण पंधरा बी थांबू शकतो खाली, पण आपण दहा दहाला खाली गट सोडणार
बर, मैदाना दिवशी बजर सिस्टीम असणार आहे का? एका वेळेस किती खाली गट जातील?
आहे. एका वेळेस अं, दहा गट लावणार आपण खाली ब- आणि एक आपण दहा मिनिटाचा टायमिंग देणार प्रत्येकाला.
हा
दहा मिनिटात आम्ही अं, खाली जो येईल त्यांना खाली पाठवणार, नाही तर जे ते आपल्यापर्यंत साईडहून जातील, फाटीमधून जातील.
हा साईडच्या फाटीने. बर, समोर निकाल रेषेच्या समोर किती जागा असणार एकूण?
पुढ-
किती म्हणजे बैलास थांबण्यासाठी पुरेशी जागा आहे?
पुढे भरपूर जागा आहे, म्हणजे आता तुमच्या कॅमेरा मार्फत दाखवू आपण.
हा,
पुढे बघा, काही कसली अडचण नाही, विहीर विहीर नाही, काय नाही, काय नाही, एकदम पुढे पुढे पकडायला पण चांगलं आहे.
आसपास कोणत्याही प्रकारची विहीर, नाला, ओढा वगैरे काही?
विहीर काय नाही, काय नाही.
बर बर. एकूण बॅरिकेटिंग किती असणार आहे आता?
बॅरिकेड आपलं टोटल एक पाचशे पाचशे फुटाच्या आसपास आहे दोन्ही साईडला.
बर, दोन्ही साईडला. बर, जे पल्ला आहे तो योग्य टेपने मापून घेतलेला आहे का?
हा, यो- योग्य म्हणजे ते आता आपलं विठ्ठल केसरी झालं का नाही, त्या टायमिंगला आपण टेपिंग नाही मापून घेतलेलं आहे. पल्ला साडे नऊशे फूट आहे, मधला अंतर फाटीचं पंधरा फूट आहे.
बर बर. एकूण गाड्यांची नोंद किती झाली आता?
आता एकूण गाडीची आपली एक दीडशे प्लस झाली असेल.
बर, जे बॅनरवरती सर्व बक्षीस आहेत ती सर्व बक्षीस दिली जातील का?
हा, आता आमच्याकडे दीडशे गाडीची नोंद आहे. आणि जरी इथून पुढे नोंद नाही आली आमच्याकडे तर आम्ही दीडशे गाडीचे लॉट पाडणार, संध्याकाळीच पाडणार आणि त्यांना प्रत्येक जे- एक लाख रुपये बक्षीस भेटणार. आमच्याकडे एक रुपये कमी भेटणार नाही.
बर, आता सध्या तरी ऊन पडलेलं आहे, तरी पण काही अपडेट असल्यास ती दिली जाईल का सोशल मीडियाच्या माध्यमातून?
अपडेट जरी समजा पाऊस आला, मोठा आला, तर आम्ही शंभर टक्के सर्वांना अपडेट देणार.
हा, पाऊस येऊ नये हीच आपण आशा करू.
आमचं कसं आहे, आमचे जा- जागृत देवस्थान आहे दुर्गा माताचं, त्यामुळे आम्हाला कोणत्याही मैदानात अडचण येत नाही, काय नाही, पण पाऊस पडतच नाही.
हा, बर बर. आता जो सर्व फाटी फाटीतला आतला अंतर आहे ते भरपूर ठेवलेलं आहे. एकूण किती आहे म्हणलं तुम्ही?
अं, एकूण पंधरा फूट, पंधरा फूट
पंधरा फूट आहे. सर्व फाटीमधलं सेमच आहे का?
सेम आहे, सेम सेम.
बर. निकाल रेषेच्या समोर भरपूर जागा आहे, तिथे पण काय अडचण नाही. पीत लाईव्ह कोणत्या चॅनलच्या मार्फत पाहिलं जाईल?
आपल्याला पी थ्रीच्या चॅनल मार्फत लाईव्ह होणार आहे.
बर, ज्यावेळेस आता सेमीफायनलला फायनल अटी तटीच्या लढती असतात त्यावेळेस ड्रोनची फॅसिलिटी अवेलेबल असणार?
ड्रोन, हा ड्रोन, दोन ड्रोन आहेत, पी थ्री वाले लाईव्ह वाल्यांचेच आहेत.
हा, बर,
त्यामुळे काय खालती एक कॅमेरा, वरती दोन कॅमेरा आहेत.
हा,
हा, त्यामुळे लाईव्ह प्रेक्षकांना काहीच प्रॉब्लेम नाही.
बर. मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
आपले सुनील मोरे, गणेश तांबे,
हा, बर. आणि झेंडा पण कोण असणार आहे?
अ, सोमनाथ जगदाळे आणि आनंद बुवा.
बर. आता नियमवाटीकडे वळू. नियमवाटी कशा रीतीने असणार आहेत? सुट्टीचा नियम काय असणार आहे? सुट्टीला पट्टी असणार?
सुट्टीला आपल्या खाली पट्टी आहे, स- पट्टीच्या पुढे पाय जर आलं तर ते काही गाडी बाद जे नियमानुसार आहे ते सर्व सर्व नियम इथे लाग लागू आहेत अखिल भारतीय बैलगाडी महासंघ संघटनेचे.
हा, गट असू द्या, सेमी असू द्या, फायनल असू द्या, जर समजा ड्रायव्हरने बैलाच्या शिफ्टीचा जावा घेतल्यास तर तो निकाल दिला जाईल.
फायनल हा निकाल तर तो बाद केला जाईल, प्लस त्या ड्रायव्हरवर कारवाई होणार.
बर, बैलाच्या कोणत्या अवयवावरती समोर निकाल राहील?
जे- जो प- कोणताही पहिला आयोग आहे अवय त्याच्यावरती निकाल अ, द्या- देण्यात येणार.
हा, बर.
लॉबी टचचा नियम कशा रीतीने असणार आहे?
अं, गाडी काय तास पलटीला ने- लो- हे.
बर, लॉबी टचला निकाल आहे, फक्त अ, अ, तास पलटीला म्हणजे बैलाचा पाय किंवा छक छकडा जर अ, तास पलटी झाला तर तो निकाल कॅन्सल केला जाईल.
निकाल आहे, तास पलटीला निकाल. पाय तासाच्या बाहेर असेल तर निकाल कॅन्सल.
बर, आता अ, नोंदी संदर्भात काय आवाहन करा बैलगाडी मालकांना?
नोंदी कसं आहे, लवकरात लवकर सर्वांनी नोंद करून घ्या. आम्ही काय आठ साडेआठ वाजता लॉट पाडणार आहे.
बर
किती गाडी जमली तरी आम्ही लॉट आज संध्याकाळी पाडणार आहे.
बर, अजून काही अ, बरेचसे ग्रामस्थ आहेत. नमस्कार, अ, नाव सांगा तुमचं पहिले.
नमस्कार, माझा विजय एकनाथ माने.
बर, अ, काय सांगाल, ब- बरेच वर्षाची परंपरा या मैदानाला लाभले. अ, किती दिवस अ, तयारी सुरू आहे मैदानाची?
मैदानाची तयारी तर गेल्या पा- पाच सात दिवसापासून तयारी आहे, पण अं, मंडळाची गेल्या वर्षीपासून पण गेल्या वर्षी एक सक्सेसफुल ही फाटी केलेली होती, पहिल्यांदाच केली होती आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद पण होता आणि त्यावेळेला पण पाऊस होता आणि आता पण पाऊस होता, पण आज आणि उद्या पाऊस नसणार आहे, गॅरंटीड आहे.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
कारण काय माहितीये का, वातावरणाचा ब- बदल एवढा झालेला आहे की दोन तीन दिवस तरी आता सध्या पाऊस नाही येणार. आणि ही फाटी आहे ती आता सध्या तरी गादीसारखी आहे बैलांच्यासाठी. म्हणजे बैल एवढी मस्त बैलगाड्या गा- मालकासनी एवढी मस्त संधी आहे ना बक्षीस मिळवायची पण, आणि अं, वातावरण पण छान आहे. त्याच्यामुळे जेवढे पण बैलगाडा मालक असतील आपल्या आसपासचे महाराष्ट्रातले, त्यांनी या संधीची फायदा या संधीचा फायदा घेतला पाहिजे, असं एक गावकरी म्हणून माझं मत आहे.